अंबरनाथमध्ये भीषण अपघातात पाय गमावलेली स्निग्धा असलेकर अखेर नऊ महिन्यांची कृत्रिम पायाच्या मदतीने स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे. अंबरनाथच्या स्वामी समर्थ चौकात मार्च महिन्यात एका ट्रकने स्कूटरला चिरडलं होतं. या भीषण अपघातात ट्रकखाली येऊन प्रतिपदा असलेकर आणि त्यांची मुलगी स्निग्धा या दोघी मायलेकी गंभीर जखमी झाल्या होत्या. या अपघातात स्निग्धा हिनं आपला डावा पाय गमावलाय. असलेकर कुटुंबियांवर ओढावलेलं हे संकट खूप मोठं होतं, पण खचून न जाता स्निग्धानं धैर्यानं या परिस्थितीचा सामना केला आणि आज अखेर नऊ महिन्यांनी कृत्रिम पायासह स्वतःच्या हिमतीनं ती उभी राहिली आहे.
ज्या दिवशी अपघात झाला ना त्या दिवशी मी खूप खचून गेलेली, कारण की असं कधी वाटलंही नव्हतं असं आपल्याबरोबर काही होईल. पण थोडे दिवस लागले मला ह्यातून सावरायला. घरच्यांनी, अजून नातेवाईकांनी, बाकी सगळ्यांनी, समाजातल्या लोकांनी मला थोडा धीर दिला आणि बोलले की आता पुढच्या जे झालं आहे भूतकाळात ते तू बदलू शकत नाही, पण पुढे कसं चांगलं होईल, तू तुझ्या पायावर खंबीर कशी उभी राहशील, शैक्षणिकरित्या, आर्थिकरित्या सक्षम कशी बनशील ह्याच्याकडे तू लक्ष दे. आणि मी तेच मनावर घेतलं, कारण की जर मी त्या दुःखात राहिली असती तर माझ्याच घरच्यांना वगैरे याचा त्रास झाला असता. आणि मी आता बी कॉमची एक्झाम देणार आहे लास्ट इयरची, सिक्स सेमची, आणि मी सी एचं पण प्रिपरेशन करते आहे. फाउंडेशन क्लिअर झालं आहे, इंटरचे आता मी जानेवारीमध्ये माझ्या एक्झाम्स आहेत.
माझ्या मुलीकडनंच मी हे इन्स्पिरेशन घेतलं की ती म्हणजे खचली नाही. ती मला वेळोवेळी म्हणजे म्हणायची, आई असं काही नाही. म्हणजे ती लहान असूनही तिच्याबरोबर एवढ्या लहान वयात घडलं म्हणजे अपघात, तरी ती मला धीर द्यायची. म्हणजे मला खूप असं वाईट वाटायचं तिच्याकडे बघून की एवढ्या लहान वयात कसं झालं, असं कसं. म्हणजे मी देवाला कधी असं हे नाही केलं की देवा तू असं का का केलंस म्हणून. पण ठीक आहे, देवांनीच म्हणजे सगळ्यांच्या रूपाने म्हणजे आम्हाला मदत केली सगळ्यांनी वगैरे. आणि आज आम्ही आठ नऊ महिने झाले, म्हणजे आता आम्ही व्यवस्थित स्थिर सावर झालो झालो आहोत.
या कठीण काळात अंबरनाथमधील संवेदनशील व्यक्तींनी उत्स्फूर्तपणे या कुटुंबाला मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केली आणि धीर दिला. त्यामुळेच असलेकर कुटुंबीय आता या धक्क्यातून सावरलं आहे. स्निग्धा सध्या बी कॉमचं शिक्षण घेत असून भविष्यात तिला सी ए व्हायचं आहे. एक कठीण प्रसंगाचा सामना करत स्निग्धाने एका नव्या दिशेनं आपल्या आयुष्याचा प्रवास सुरू केलाय. तिचा हा संघर्ष इतरांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे.